नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, समर्थांनी जसं जसं आपल्याला शिकवत गेले त्यानुसार ताण कमी करण्याचे आपल्याला सात उपाय बघायचे. बघा, प्रत्येक व्यक्तीला ताण तर असतोच, असा कोणीही व्यक्ती नाही की ज्याला स्ट्रेस नाही, ताण नाही. प्रत्येकाच्या मनात असंख्य विचार दाटलेले असतात, पण यावर मात कशी करायची किंवा तो कमी कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी समर्थ माऊली आपल्याला काही शिकवण देतात. तर नक्कीच आपण सर्वांनी आज जाणून घेऊया की यावर नेमका उपाय तरी काय आहे. सर्वात प्रथम जर बघायला गेलं तर मनावर आपल्याला आधी नियंत्रण मिळवायचं. तर समर्थ माऊली सांगतात, जर तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण मिळवायचं असेल तर नक्कीच आपल्याला कुणाचा आधार घ्यायला पाहिजे, तर मनाच्या श्लोकाचा. यामध्ये समर्थ माऊली सांगतात की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. बघा, मन शांत ठेवलं की परिस्थिती बदलली नाही तरी अनुभव मात्र बदलतो. रोज सकाळी पाच मिनिटं तरी सकारात्मक विचार करा, म्हणजे आपल्या आयुष्यातील बऱ्याच साऱ्या अडचणी बदलून जातील. दुसरा उपाय समर्थ माऊलींनी सांगितलाय की नामस्मरण हा तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. बघा, श्रीराम जय राम जय जय राम हा जप ज्यावेळी आपण एकशे आठ वेळा म्हणतो, बघा, श्वास आत घेताना श्रीराम आणि श्वास सोडताना जय राम, म्हणजे यावरून आपला मेंदू जो असतो तो शांत होतो आणि हृदयगती स्थिर होते. बघा, एक प्रकारे आपल्याला म्हणजे शरीराच्या आतील हालचाली सुद्धा कंट्रोल करण्याचं काम हा नामस्मरण करतो. त्यामुळे इतकं हे महत्त्वाचं नामस्मरण पण आहे. आणि सगळ्यात नंतर जी की आपण रोज दर आठवड्याला तर अनुभवतच आहोत, दासबोधातील उपाय. बघा, अतिचिंता कधीही करू नये, जे आपल्या हाती नाही ते स्वीकार. म्हणजे आता बघा, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, मग ते मान्य करून पण घेतलं पाहिजे ना आपण, की बाबा हे मला कधीच मिळणार नाहीये. हा, आपण प्रयत्न करू शकतो, पण जे आपल्याला मिळणारच नाही त्या पळत्याच्या मागे लागण्यात काहीही उपाय नसतो किंवा पॉइंट नसतो. कृतीवर लक्ष द्यायचंय आपल्याला, त्याच्या परिणामांवर नाही. चौथा उपाय समर्थ माऊलींनी सांगितले की आपल्याला शरीर हलवा. बघा, समर्थ माऊली तर धष्टपुष्ट शरीर यष्टीचे होते आणि ते कमवण्यासाठी त्यांनी खूप सारी मेहनत देखील घेतलेली आहे. म्हणून समर्थ माऊली नेहमी या गोष्टीवर भर देतात की स्वतः व्यायाम आणि शौर्य यावर तुम्ही भर देत चला. दररोज वीस ते तीस मिनिट तुम्ही चालत चला, किंवा तुम्हाला काहीच जर जमलं नाही तर अगदी घरूनच सूर्यनमस्कार जरी केला तरी चालू शकतं. शरीर मजबूत तर मनही मजबूत. बघा, आणि एक महत्त्वाचा उपाय दिलेला आहे तो म्हणजे आपल्या चिंता लिहून काढायचे. बघा, मनात खूप साऱ्या चिंता तर दाटलेल्याच असतात, असं नाहीये की कुणाला चिंताच नाहीये.
तो ताण आपल्याला मात्र डोक्यात ठेवायचा नाहीये. अशी आपली एक डायरी तयार करावी किंवा एका कागदावर आपल्याला लिहायचंय की मला नेमका कसला ताण आहे, माझ्या डोक्यात सतत काय फिरत असतं आणि त्यावर आपल्याला एक उपाय शोधून काढायचा आहे. त्यानंतर आहे सत्संग. म्हणजे बघा, चांगल्या लोकांच्या सहवासात आपल्याला राहायचंय आणि नकारात्मक लोकांपासून नक्कीच आपल्याला अंतर ठेवायचंय. बघा, पॉझिटिव्ह एनर्जी जर तुमच्यामध्ये असेल तर नक्कीच आपल्याला सगळ्या परिस्थितींवर आपण मात करू शकतो. पॉझिटिव्ह एनर्जी तर पाहिजेच ना. आणि निसर्गाशी जोडून राहायचंय. बघा, सकाळचा सूर्य, शांत मंदिर, नदीकाठ यामुळे मन ना आपोआपच हलकं होतं. म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी जर आपल्याला पाहिजे असतील तर नक्कीच आपल्याला हा प्रयत्न तर केलाच पाहिजे. कारण आपल्या आजच्या धकाधकीच्या आयुष्यात ताण तर प्रत्येकालाच आहे, असं कोणीच नाहीये की ज्याला ताण नाही. तर नक्कीच समर्थ माऊलींनी हा सांगितलेला उपदेश आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी याची नक्कीच तरतूद केली पाहिजे किंवा हा फॉलो केला पाहिजे. हा व्हिडिओ आवडला तर या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.